केंद्र सरकारनं हिट अँड रन कायद्यामध्ये केलेल्या बदलाच्या विरोधात देशभरातल्या वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सरकारचा कायद्यामागचा हेतू जरी चांगला असला ना, तरी त्याच्यातून जे गंभीर प्रश्न निर्माण होणार आहेत त्याची सगळ्यांना भीती आहे. खरं तर अपघात झाल्याच्या नंतर ड्रायव्हर पळून जातो म्हणून त्याला 7 लाख रुपयांचा दंड आणि 10 वर्षांचा कारावास सुनावण्याची तरतूद या कायद्यात आहे आणि यालाच सगळ्यांचा विरोध आहे. एखादा अपघात झाल्यानंतर साधारणपणे ट्रक चालकाला, टँकर चालकाला दोषी ठरवलं जातं, रस्त्यावर त्याला मारहाण केली जाते आणि मॉब लिंचिंगच्या भीतीनं तो तिथून पळून जातो, हे समजून घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला आज त्याला 7 लाख रुपयाचा दंड लावला जातो. तो त्या गाडीचा मालक नाहीये, तो तिथे ड्रायव्हर म्हणून काम करतो, त्याची आर्थिक कुवत तितकी नाहीये आणि तो 7 लाख रुपये कसा देणार हा यामागचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. 10 वर्ष त्याला जर जेल झाली तर त्याच्या कुटुंबाचं काय, हाही यामागचा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला जातो. त्यामुळे केंद्र सरकारनं आणलेल्या या कायद्याच्या नंतर सर्वसामान्य वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या सगळ्या प्रॅक्टिकल गोष्टींचा सुद्धा कायदा बनवताना विचार व्हायला हवा, हीच आज सगळ्यांची भावना आहे.